हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Yashoda Ghodke अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर खूप दिवसापासून आपल्यानं सौर ऊर्जेच्या प्लेटी हे ते येऊन बसल्या होत्या, उन्हाळ्यात आलत्या. तर उन्हाळ्यात पण आल्या आल्या काय झालं, पाऊस उन्हाळ्यात चालू होता, त्यामुळे पावसामुळे खूप लांब ठेवण्यात आलं सामाईन. तर सामान लवकर आलतं पण बसवायलाच उशीर झाला. तर तिथून पुन्हा पाऊस यायले म्हणून आपल्या शेतापर्यंत तर काही आल्या नव्हत्या प्लेटी. मग तिथून बैलगाडीमधून दुसऱ्याच्या शेतामध्ये ठेवलेल्या प्लेटी घरी आपल्या शेतामध्ये आणून ठेवल्या आणि आणून ठेवून पण जवळपास ना एक ते दीड महिना झाला असेल तर प्लेटी बसवल्या नव्हत्या. तर आता सौर ऊर्जेच्या पूर्ण प्लेटी बसवलेल्या आहेत. आणि ह्या बघा अशा एक दोन तीन वरी पाच आणि अशा खाली चार अशी फिटिंग वगैरे केलेली आहे. आताच फिटिंग करून गेले तर तर अशा प्लेटी बसवल्यात. आणि खूप दिवसापासून पाऊस पण येत नव्हता, कारण पेरणी हे तर झालेली आहे इकडची, सगळ्यांच्याच पेरण्या झालेल्या आहेत. आणि दररोज वारं सुटत होतं आणि पाऊस येत नव्हता, आबाळ आलेलं वाऱ्यानं सगळं जात होतं. तर आज थोडा ना काय म्हणतो आपण, थोडा शितुडा पावसाचा असते का नाही, तो शितुडा पण पडला. आणि प्लेटी पण आपल्या बसलेल्या आहेत सौर ऊर्जेच्या. तर मी दाखवते मधली पण फिटिंग तुम्हाला. आली तर हे पहा. तर अगोदर ना पूर्ण हे खांब्याचे फिट केलं, सगळे खा खांबे हे ते नट बोल्टाची फिटिंग केली आणि इथं बसवलेला आहे बोर्ड. तर हा आहे बोर्ड. आणि सगळ्यात अगोदर म्हणजे ना आपल्याला ना हा खड्डा पाडला होता का त्यावेळेस दोनदा खड्डा पाडावा लागला, कारण हा खूप मोठा पोल आहे, सहा फूट खाली जावं लागते. तर ह्या खड्डाच आपल्याला दोन वेळेस घ्यावा लागला.
आई, मला हात पुरायचा नाही.
नाही पुरत,
आई, मला हात पुरायचा नाही.
थोडं खाली घेऊत आपण नंतर, पप्पाला घ्यायला होता.
का?
आणि पावसाळा उन्हाळ्यात पाऊस आल्यामुळं दोनदा पण
आई, का करायली मला गावाला मला हात पुरत नाही.
कोणी जर नवीन व्हिडिओ पाहत असेल आणि ज्या कोणाला जर माहिती असेल सौर ऊर्जेविषयी जास्त काही आमच्यापेक्षा, कारण आम्ही तर नवीनच घेतलेला आहे, तर तुम्हाला जर जास्त माहिती असेल तर नक्की सांगा, कारण आम्हाला जास्त काही अशी माहिती नाही आहे याविषयी. आणि इकडं विहीर आहे आपली.
आई.
तर मधून अशा प्रकारे फिटिंग झालेली आहे सगळी, असं दिसत आहे. आणि जे काही ह्या खड्ड्याचा जो माल आहे तो इथेच टाकलेला आहे. आणि इकडून आपली विहीर आहे. आणि विहिरीच्या पण असे दगड जर जे निघालते का मला इकडे ते ना दगड पूर्ण असे साईडनं लावलेले आहेत. विहिरीचा जो काही गाळ आहे का नाही तो गाळ सगळा असा असं इकडं खालून पांदण आहे आणि हा पूर्ण असं साईडनं लावलेले आहेत. तर ही आहे आपली विहीर.
तर हे पहा आमच्या इकडल्या शेतातलं वातावरण आणि हे इकडे दिसतंय ते सौर ऊर्जेचं. तर आता पण भरपूर आबाळ आले, पण पाऊस माहीत नाही येते का कसा ते. तर अशा प्रकारे आम्ही सगळा मुरुम ना हिरीच्या हिरीमध्ये निघालेला मुरुम असा साईडनं लावलेला आहे. तर ही आहे विहीर, पाणी थोडं कमी आहे विहिरीला. आणि हा पूर्ण आम्ही जो काही गाळ निघालता तो इथे एका ठिकाणी मोठा ढीग होता, तर तो ढुग ढीग उचललाय जेसीबीनं आणि साईडनं टाकलेले आहेत. असा असं पूर्ण बांधाच्या कडीनं असा ढीग टाकलेला आहे मुरमाचा. आणि इथं आमच्या दोन आंबे लावलेत आणि पावसाचं वातावरण नव्हतं का दोन तीन दिवस झालं, त्याच्यामुळं थोडं पाणी जोडलं होतं. तर ह्या पैपाच्या छड्या हे ते आतरूड आम्ही काल ना पाणी दिलं. तर आत्ता थोडासा पाऊस पडलाय, त्याच्यामुळं आता पाणी वगैरे द्यायची काही गरज नाही, तर पैप हे ते काढून घ्यावं लागतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि काही तुम्हाला सौर ऊर्जेविषयी किंवा त्या ह्या सौर ऊर्जेच्या प्लेटीविषयी काही माहिती असेल तर नक्की सांगा. आणि तुम्ही जर शेतकरी असाल तर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर नक्की चॅनलला सपोर्ट करा आणि शेतकऱ्याला कुठेतरी पुढे जाण्यासाठी नक्की सपोर्ट करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. तर भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.